नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता इतका जास्त मिळणार पगार. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांपर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी सातत्याने होत आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगतो की भारत सरकार दर 10 वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करत आहे. सध्याच्या काळाबद्दल बोलायचे झाले तर सध्या सातवा वेतन आयोग सुरू आहे आणि जो 2016मध्ये लागू करण्यात आलेला होता. जर आता पाहायला गेले तर 2026मध्ये 10 वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी जोरदार शिफारशी करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत सरकारने याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यामुळे आठवा वेतन आयोग कधी लागू होणार हे जाणून घेण्याची सरकारी कर्मचारी सतत प्रयत्न करत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला यासंबंधी काही महत्त्वाची माहिती देणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सातव्या वेतन आयोगाची सुरुवात 2016मध्ये करण्यात आली होती. अशा प्रकारे 2026 पर्यंत 10 वर्ष पूर्ण होणार आहेत. केवळ 1.5 वर्षाचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे येत्या 1.5 वर्षात सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याची शक्यता आहे. आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून सरकारवर मोठा दबाव आणला जात आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 मध्ये लागू करावा अशी शिफारस सरकारी कर्मचारी करत आहेत. तसे झाल्यास सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचा मोठा फायदा होईल, पण ते हे तेव्हाच होईल जेव्हा सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत काही प्रकारची माहिती जाहीर करेल. किती प्रमाणात वाढेल वेतन? मित्रांनो पहा, आठव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर आपल्या देशातील 1 कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की आपल्या देशात 49 लाख सरकारी कर्मचारी सध्या कार्यरत आहे आणि 68 लाख निवृत्ती पेन्शनधारक आहेत. अशा प्रकारे जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा फिटमॅन फॅक्टर देखील वाढेल. त्यामुळे जेव्हा फिटमॅन फॅक्टर वाढतो तेव्हा सर्व केंद्र आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की फिटमॅन फॅक्टर कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिकची गणना करण्यात खूप मदत करते. सध्याच्या काळात सातव्या वेतन आयोग अंतर्गत फिटमॅन फॅक्टर हा 2.57 पट आहे. त्याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावरही दिसून आला आहे. त्यामुळे त्यांच्या किमान पगार कपात झाली, ते सुमारे 14.9% वाढले. फिटमॅन फॅक्टरमध्ये या वाढीनंतर मूळ वेतन हा 18,000 रुपयावर पोहोचला आहे. ज्यामुळे आता अशा परिस्थितीत जर आठवा वेतन आयोग लागू स्थापन झाला तर फिटमॅन फॅक्टर हा 3.68 पट वाढू शकतो आणि असे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात 8,000 रुपयांची वाढ होणार आहे.
आठव्या वेतन आयोगात या काही गोष्टी बदलणार आहेत. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा काही गोष्टीवर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. आम्ही तुम्हाला सांगतो की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यांमध्येही वाढ होणार आहे. जे कर्मचारी निवृत्त झाले आणि निवृत्ती वेतन घेत आहेत त्यांनाही अधिक निवृत्ती वेतनाची रक्कम मिळेल. म्हणजे एकंदरीत हा आठवा वेतन आयोग जेव्हा लागू होईल तेव्हा त्याचा फटका विद्यमान कर्मचाऱ्यांबरोबरच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवरही होणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार तेही लक्षात घ्या. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत केंद्रीय कर्मचारी सातत्याने प्रश्न विचारत आहेत, पण तो कधी स्थापन होणार हे पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही. तथापि 23 जुलै 2024 रोजी सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यावर चर्चा करतील अशी अपेक्षा होती. परंतु या अर्थसंकल्पात सुद्धा नवीन वेतन आयोगाबाबत कोणतीही माहिती निर्मला सीतारामन यांनी दिलेली नाही. मात्र सरकार लवकरच याबाबत निर्णय घेऊन त्याची घोषणा करणार असल्याची चर्चा प्रसार माध्यमामध्ये आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स, तोपर्यंत धन्यवाद.